त्या पोस्टमध्ये सांगितलंय की हाके हा समाजकारणातील राखी सावंत आहे, तो समाजाला त्याच्या पब्लिसिटीसाठी पैसे कमवण्याचं माध्यम बनवतोय, ह्याच्यासाठी ती पोस्ट केली होती.
काय तुझं म्हणजे नेमकं काय अडकलं होतं किंवा काय तुझे वाद झाले?
नाही, मला माझा अडकला हा प्रश्न नाहीये. समाजाला भावनिक करून पैसे कमवायचा धंदा ह्यांनी जो चालवलाय तो बंद करावा. हे समाजकारण हे पैसे कमवण्याचं माध्यम नाही, समाजकारण हे लोकांसाठी जगण्याचं माध्यम आहे.
पण काय पैसे कमवले, कोणाला कोणाला ब्लॅकमेल केलं होतं?
हाकेनं प-, प-, विधानसभेला जे कॅन्डिडेट आहेत त्यांना उभा करून त्यांच्याकडनं पैसे उकळायचं काम केलं. लोकांना प-, ज्या आत्ता देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की ह्या भुरट्याची पहिल्यांदा सिक्युरिटी काढून टाका, कारण ह्या सिक्युरिटीच्या माध्यमातून दलाली करायचं काम करतोय.
कोणाला उभं केलं होतं आणि कोणाकडनं पैसे?
मी ते सांगू शकत नाही, पण त्यांनी ज्या कॅन्डिडेटकडनं हे केलं त्यांना आता ती लोक त्याच्या नावाने बोंबलतायत, त्यांचे दोन ते अडीच कोटी रुपये गेलेले आहेत.
बरं, पण तुझे आरोप करतोय ते तुला सिद्धही करावे लागतील. तू म्हणतो आणि
सगळं विथ प्रूफ आहे. हाकेनं कुठं कुठं काय घेतलेलं आहे आणि कुठं ह्या सहा महिन्यामध्ये काय केलेलं आहे, हे जे सहा महिन्याचे सगळे बँक स्टेटमेंट काढा. हा पहिल्यापासून भुरटा आहे.
कोणाला ब्लॅकमेल केलं? तू म्हणतो समाजाच्या नावाखाली समाजाला ब्लॅकमेल केलं.
ओबीसी समाजाला ब्लॅकमेलच करायचा धंदा चालू आहे ना. एक महाराष्ट्रातला ओबीसी असा मला दाखवा की हाकेनं त्याचं प्रामाणिक काम केलंय. आता ह्यांनी एवढे पैसे कमवले, जर एवढ्या पैशामध्ये शंभर ओबीसी मुलं उभं करायचं काम केलं असतं तर त्याला डोक्यावर घेऊन फिरले असते लोक.
पण ब्लॅकमेल कोणाला केलंय तेच विचार.
ओबीसी समाजाला ना, ओबीसी समाजाला.
कोणाला केलंय समाजाला? काय बोलून ब्लॅकमेल केलं?
ह्याचं मला काम दाखवा ना. नुसतं बोलणं पोपटपंची करणं म्हणजे काम आहे का? हाकेनं ओबीसी आंदोलनात केलं, ह्याचा बेनिफिट काय झाला? मी हाकेला म्हणतो की त्या जरांगे पाटलांचा खावा की त्याची समाजाविषयीची आत्मसमर्पण काय असतं ना, वैचारिक मतभेद राहतील पण जे समाजासाठी आत्मसमर्पण असतं ना त्या माणसाकडनं शिकण्यासारखं आहे.
तर तुम्ही जे आरोप करताय त्याच्यात काही तुमच्याकडे तथ्य किंवा पुरावे असले पाहिजे.
त्याचे तथ्य या दोन दिवसामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी सगळे तथ्य यांनी कुठं कुठं काय केलेलं हे सगळे ओपन करणार आहे.
काय नेमका प्रकार घडलेला होता? कोणाला ब्लॅकमेल केलं, कोणाकडनं पैसे घेतले?
अहो सरळ सरळ आपल्याला दिसतोय सहा महिन्यापूर्वी हाके काय होता, आ स्वतः फॉर्च्युनर घेतोय, लोकांना सांगतोय फॉर्च्युनर दिली. अरे तुला का सोसायटीतला वॉचमन तू आला तरी उठत नाही. हा,
पण फॉर्च्युनर घेतली ते त्याने पैसे
ही माझी खंत नाही होत, त्याने अंबानी व्हावं, पण समाजाला ब्लॅकमेल करून जो धंदा चालवलाय त्याच्यासाठी माझा आक्षेप आहे. त्यांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरावं, त्यांनी विमानात फिरावं, त्यांनी क्रूजमध्ये फिरावं, आमचं काय घेणं देणं नाही. पण समाजाला ब्लॅकमेल करून ह्यांनी जो धंदा चालवलाय ना तो बंद करावा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.